नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा कोडोली परिसरात कर्णकर्कश डीजेला बाजूला ठेवून ढोल ताशे, झांज पथक, बेंजोसारख्या पारंपरिक सवाद्याला पसंती देत श्री गणेशाचे आगमन. शाहूराजे युवा मंचच्या रौप्यमहोत्सवी उत्सवात डीजे संस्कृतीला फाटा देत पारंपरिक सवाद्याच्या गजरात श्री गणरायाचे आगमन. कोडोली, तालुका पन्हाळा येथील रायगड कॉलनीतील सुतारकीमधील शाहूराजे युवा मंचच्या रौप्य महोत्सवी उत्सवासाठी डीजे संस्कृतीला फाटा देत सवाद्याच्या गजरात श्री गणरायाचे दणक्यात आगमन झाले. श्री गणेश मूर्तीचे स्वागत निवृत्ती कॉलनी मुख्य रस्त्यावर रायगड कॉलनीतील भाविक भक्तांनी केले. मंडळाचे मार्गदर्शक RS Patil यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून श्रींच्या स्वागत मिरवणुकीस रंगीबेरंगी विद्युत रोषणाईने, फटाक्यांच्या आतिषबाजीने तसेच रागभैरव ढोल ताशा पथक पारंपरिक सवाद्याच्या गजरात प्रारंभ झाला. तब्बल 2.5 तास चाललेल्या मिरवणुकीची सांगता मंडळाच्या उभारलेल्या उत्सव सोहळ्यासाठी श्री आत्मलिंगेश्वर मंदिराजवळील मंडपात झाली. रायगड कॉलनीतील सितारकी भागात 24 वर्षापूर्वी शाहूराजे युवा मंच या मंडळाची स्थापना झाली होती. मंडळाचे हे 25वे रौप्यमहोत्सवी वर्ष असल्याने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. शाहूराजे युवा मंचचे अध्यक्ष दिनेश पाटील, उपाध्यक्ष तक्ष घाडगे, सचिव पाटील, खजिलदार ओंकार पाटील यासह शाहूराजे महिला मंचच्या महिला कार्यकर्त्या व ज्येष्ठ कार्यकर्ते या रौप्य महोत्सवी सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. वारणानगरहून स्मिता भोसले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.